अतुलची टी शर्ट आहे आणि आता हे अतुल घालणार आहे बघा. 1 2 3. कसं आहे ही टी शर्ट? उभा राहता दाखव बघा. करायचं करायचं आपण हे आता व्हिडिओ तर झाला असतो ना, चांगलाच बघ दिसते. पप्पा म्हणले की ही बेडशीट वाले वाटायला.
नव्हता लागत कारण एकच होता ना.
Hello guys, welcome, good morning and कसं काय. काल आम्ही असंच गेलो होतो, तर शॉपिंग पण करून आलो. डीमार्टमध्ये गेलो आणि डीमार्टमध्ये बघितलं तर तुम्ही जस्ट सहज आम्ही गेलो डीमार्टमध्ये आणि येताना पिशवी भरून पिशवी फाटूच पण शॉपिंग करून आले. आणि ते सगळे तुम्हाला मी दाखवलं नाही कालच्या ब्लॉगमध्ये, कारण की ते आज दाखवणार आहे. काल ऑलरेडी लेट झालं होतं आम्हाला आणि हॉस्पिटलला पण जायचं होतं अतुल त्यांना सगळ्यांना सियाला घेऊन. सो त्यामुळे आम्ही दाखवलं नाही. सो काय काय आणले आणि काय काय आम्ही शॉपिंग केलं तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आणि पप्पासाठी वगैरे चांगलं स्पेशल स्पेशल काय काय आणले, पप्पासाठी पण केले शॉपिंग, तर सगळ्यांना बसून तुम्हाला दाखवणार आहे. फॅमिली होतो तर मम्मीनं मस्तपैकी माझ्यासाठी काय आहे राईस आणि हां तो खांड्यावरनं मिक्सर आणलेला, तो मिक्सर आणि राईस, परतलेला राईस. आणि परतलेला राईस सकाळ सकाळी असं मला लय आवडते, नाश्ता होऊन जाते मस्तपैकी त्याचा. विहान पण आला इथं माझ्यापाशी खेळायला लागला बघा. सो तुम्हाला बघायला म्हणणार कंटिन्यू बघा, तुम्हाला सगळं दाखवतो आम्ही काय काय आणले. आणि या मॅडमचं काय सुरू आहे, केस केस तेलकट बांध, केसमध्ये तेल बघा, फॅक्टरीमध्ये काम करून आले, केसाला वगैरे बघा तेल वगैरे कितीच लावले, माही केली काय केस.
तेल लावलं मस्तपैकी, आता बरं वाटतंय. तेल नाही लावलं ना असं वाटतंय काहीच नाही, खोपडे असल्याचं
सो गाईज 2 दिवस झालं ह्या मॅडमला बरं नव्हतं, म्हणजे गळा धरलेला म्हणते, कोणी धरलेला माहीत नाही.
ते
डॉक्टरला विचारलं कोणी धरलं, डॉक्टर आता पोलीस स्टेशनमध्ये गेल्यात आणि त्यांनी हुडकायला आल्यात की अनन्याचा गळा कोणी धरला होता.
टॉन्सिल झालते लय, म्हणजे लय टॉन्सिल झालते, आतून एकदम गळा सुजला होता.
कालच्या ब्लॉगमध्ये तर ती जास्त आलीच नाही, कारण की ती
कोणच होते मी काल दिवसभर.
झोपून होती, दिवसभर आराम केला तिने रात्रपर्यंत.
आराम आजारपणात दवाखान्यात नाही गेलं तर चालतंय, पण घरी जर तुम्ही रेस्ट घेतली प्रॉपर, त्या रेस्टनीच बरं होतंय.
तिला काल हे झालं खाऊ काहीच वाटत नव्हतं, म्हणजे काय ना डायरेक्ट चाटका डोसाच खाल्लाय
खरं सांग, मला काल काहीच खाऊ वाटत नव्हतं, पण डोसा आणला म्हणलं जाऊ दे खाऊन टाक.
रात्री डोसा. आता खाऊनच टाक, घरातलं नाही.
तरी चव नव्हता लागत कारण एकच होता ना.
त्या आम्ही काल दहीवडे खाऊन आलो, दहीवडे ना हां.
मग काय किती चांगलं दिसत होतं तुमचं.
तर रात्रभर मला
तुम्ही पण कालच्या व्लॉग मध्ये बघितलं असणार आहे, दहीवडा ते सगळं खाल्लं.
आम्ही काही जास्त खाल्लं नाही, भेळ आणि दहीवडा खाल्ला, मी नाही खाल्ला, अतुलने खाल्ला.
जास्त असलं तर काय आहे,
तर हे ना बघितल्या, आता आपण बाहेर गेलो की दहीवडे खाऊया काय, तिथंच जाऊया ना दहीवडे खायला. कंटिन्यू माया मागं ती बिग बॉस संपूच पर्यंत तीच बोलत होती दहीवडा दही.
मला आवडते दहीवडा लय आवडते.
मी म्हणलं आजारी आहे तू, तर हिला दहीवडा आवडते म्हणून तोंड तिचं दही वडा आणि आहे,
आणि मी आत नाही केस विंचरले, बाहेर विंचरले इथं का, कारण याचं कारण घरभर होतील आता सगळे केस, म्हणून मग म्हटलं इकडंच आपलं निघाले केस की डस्टबिनमध्ये टाकायचं.
त्यामुळं करूया
मग डस्टबिनमधून उचलून कशात टाकतोय आपण,
डस्टबिनमध्ये मोठ्या,
नाही डस्टबिनमधून उचलून जे केसाची मोठी भरणे बनवली ना त्यात टाकायचं.
हां त्यात. मम्मीने इथं आणण्यासाठी नाश्ता घेऊन आल्या. मग आता ही पहिला नाश्ता करते, जा नाश्ता करता मम्मी, ही नाश्ता करता, मी पण जातो. बाट कुठं आलाय माग, आ काय आहे, किधर जा रहे तुम, चलो अंदर चलो.
इकडं बघा, हे जमसर आहे काय, सगळ्यांचं खिचडीच सर आहे. आणि व्यानचं बघा, मी आलो खाऊ देणार आहे. आमचा फॅन आहे एक छोटासा, त्याला भेटायला आलो आणि खाऊ आणला त्यासाठी त्याला देतो. आम्हाला दूध द्यायला येतात काका, त्यांच्या घरी आले आम्ही आज. आणि ही त्यांची नात आहे, त्यांना भेटायला आले. बघा हे व्हिडिओ बघते ना, व्हिडिओ बघितला आजोबाचा? आजोबाचा व्हिडिओ बघितला काय? होय होय होय, आहे ते काय सोलर.
काय ते रोज सकाळी ऊन घेऊन तापत राहत
जेवढं ऊन पडते ना तेवढं कडक पाणी तापते.
हां
आणि 24 तास पाणी गरम देत.
नाही, हे भारी केलं आहे तुम्ही, है ना?
ते खाली बसवलं होतं,
हां
हां
ती सावली पडणार म्हटलं, मग स्टँड केले.
होय.
नाही नाही, खाली बसवलं बरोबर आहे, ती सावली पडणार, वर केला बरं झालं ते.
स्टँडला 2000 रुपये आले नुसतं मजुरी.
आपाप पाणी तापते बघा सोलरमुळे हे.
आणि ह्याला पॅनलला धक्का लागणार ना खाली जर बसवला तर, पोरं बिरं काय तर
हाय कर, हाय हाय करा, तू हाय कर.
ते सुद्धा
पहिले काय नव्हतं,
खेळायला पोरं खुश झाल्यात मी मला बघून.
हे घर नव्हतं 86ला,
कुठे बघतोय व्हिडिओ बघू,
ना सगळं शेत.
हे घर नव्हतं.
दाखव व्हिडिओ कुठे बघतोयस?
तर मग जुनी चाली पान कोणतं माळ होतं हे.
हां
तुमच्या तिकडे आम्ही खंडाला येत होतो.
हां
तेव्हा हे घर नव्हतं वस्ती आहे. तिथून मला एक
करायचं करायचं आपण. हे आता व्हिडिओ तर झालाच, नाचा आलायस बघ दिसते.
बाकी काय नव्हतं.
ही बाग त्यांची जुनीच आहे हा एकदम.
तिथल्या रस्ता
तर आता आम्ही सियाला घेऊन आलो आणि तुम्ही बघितला की आमचे ते दूधवाले काका सकाळी दूध द्यायला येतात, त्यांचे सगळे लहान चिल्ड्रन पार्टी सगळे घरातले सगळे व्हिडिओ बघतात. मग त्यांनी घरी बोलवलेलं, लय दिवस झालं मागं लागलेलं की या घरी या घरी, मग जाऊन आलो फायनली सियाला घेऊन येता येताच. मग नंतर वेळ मिळत नाही, शूटमध्ये वगैरे असते, त्यामुळं मग येता येता भेटून आलो. घर वगैरे त्यांचं बांधायचं चालू आहे, चांगलं बांधले मस्त. तर चला आता तुम्हाला दाखवणार आहे आम्ही काय आणि आपलं सगळं जे जे आणले ते. 2 मिनिटच थांबा, आता लगेच बघता. तर बघा शॉपिंग सगळी यात आहे. यात जे चाय पत्ती, यात चहा, हे द्या नाही पिशवी द्या झाले.
सिया सिया
बसले माहोल बघा सगळीकडे बघायसाठी काय काय आणले. तर काय बघा, मी कपड्याच्या दुकानात बसले काम करणार आहे.
पडल्यावर मग
कपड्याच्या दुकान सगळी माझी कस्टमर आहेत आणि मालक आहे.
तुला घे माझ्याकडे.
आणि पप्पासाठी शर्ट आणले, दुसरी शर्ट पप्पासाठी, हे पप्पासाठी टी शर्ट,
तर काय पप्पांसाठी आम्ही रेग्युलर घालायला कपडे पण आणल्यात आणि अशा म्हणजे बाहेर जायसाठी शर्ट्स वगैरे पण आणल्यात. आता दाखवतो तुम्हाला पुढं काय.
हे काय पप्पासाठी चप्पल आणल्या, तर चप्पल घालून बघा. तिकडे नंतर चप्पलची मागणी नंतर
काय चटईवर कसं लहान मुलं आमच्यात खेळत राहतात ना, त्यामुळे आम्ही चप्पल बाहेरून आणलेलं बॅग वगैरे काहीच ठेवत नाही.
हे टी शर्ट जरा टाईट वाटतंय ना? होय,
एक शर्ट आणलाय काय पप्पांसाठी, हाफ स्लीवचा आहे आणि चेक्स मध्ये आहे. आता घालून दाखवतात पप्पा कसं दिसते बघू.
हा त्यांनी जरा चिडा लागल्यात कारण की सगळं घालून दाखवायला, पण तरी आम्ही बघा शर्ट पण भारीच झालाय.
हा <laughs> म्हणजे मेन ऍक्टर आहेत ना.
दोन्ही आम्ही हे आणलेलं ते पण बसले आहे की नाही, आणि तसं दोन टी शर्ट पण बसले आणि शर्ट
आवडलं का पप्पा?
जरा फिट आहे.
नाही, फिटिंग भारी हो, परफेक्ट फिटिंग आहे.
पोट जरा कमी करा.
हा, जराशी पोट जरा कमी करा तुम्ही.
शेवटचं शेवटचं.
आणि एक पप्पांना शर्ट आणलाय गाईज.
हे नाही, हे आधी.
बघा दुसरा शर्ट बघा कसा आहे, किती भारी आहे शर्ट बघा आणलाय आम्ही. ह्यो एक, ह्यो एक शर्ट, दोन आणल्या, दोन टी शर्ट आणि दोन शर्ट आणल्यात पप्पासाठी. आता हे आतून रेडी व्हायला लागलाय.
असं हो.
तर बघा गाईज किती भारी आहे.
हे जरा इकडचं
कसं वाटतंय सांगा तुम्हाला.
बघा अतुलची टी शर्ट आहे आणि आता हे अतुल घालणार आहे बघा. 1 2 3. कसं आहे ही टी शर्ट? उभा राहता दाखव उभा राहून.
जरा सुद्धा केला हा केल्यावर
ओके
नाही, ब्लॅक नाही आहे, ब्ल्यूच आहे, डार्क ब्ल्यू आहे, पण वाटतंय ब्लॅक.
ब्लॅक आहे ना? हा हा हा
होय काय?
हा, डार्क हे आहे.
हा,
आणि इकडे बघा पप्पाच पण शर्ट किती भारी दिसायलाय, बसलेत त्यांनी.
छान दिसायला.
बघा आता मी खाणार आहे.
चॉकलेट.
काल
तुम्हाला माहिती आहे का गाईज, ही डॉक्टरने 500 रुपये घेऊन 1 रुपये चॉकलेट दिले.
कलर
डार्क ग्रीन, सीविड ग्रीन म्हणतात त्याला, आणि व्हाईट कलरचा आत इनर.
शेवाळ ग्रीन असते ना तसा आहे.
हे कसं आहे आउटफिट?
हा, शेवाळा शेवाळा.
शेवाळ वेगळा काय तर दिसतो ना.
अरे, ही बेडशीट दिसते का?
ही बघा कसं आहे आउटफिट.
हा एक ओव्हर शर्ट आहे.
आणि आता पप्पा म्हणले की ही बेडशीट वाले वाटत, ही बेडशीट वाटते का तुम्हाला?
आणि ही काय चादर, काळी चादर, ही काळी चादर.
आणि हे असं वाटते की पप्पा शर्ट घातले, पण ही फॅशन रिअल मध्ये
हा, अशी आहे हे डाऊन शोल्डर.
हा, हे असे आहे बघा.
हे बघा. आणि असं चेन जराशी बाहेर जातात चवीनुसार,
हा हा, हे घाल घाल.
आहे की नाही? आणि असं दिसतंय.
हा, हे तर लयच भारी दिसते.
हा,
थोडी
हा हा, ते हातोब्याची एक शर्ट आहे, हातोब्याची एक शर्ट आले काय, एकदम मस्त आहे.
ठीक आहे. कसं आहे T shirt?
आणि मऊ आणले ती भरून
Life with journey with friend, पण इथं आमचं पाहिलं life with journey with family.
Life is a journey life. आजीची वेगळी काढ, माझी वेगळी काढ, पप्पांची वेगळी.
ठीक आहे, इथं आहे आजी.
अरे, हे तर वरची तर ती की काय
कशाला दे रे, असं त्याचाच आहे बघ गट्टा.
दोन पुन्हा काय?
हे अतुलचं आहे.
गाईज तर बघितला सगळ्यांची कपडे आम्ही आणले पटपट. आम्ही काल न जाता म्हणजे अचानकच गेलो आणि सगळ्यांना कपडे घेऊन आलो, म्हणजे अतुलला, मला आणि पप्पाला. सो आता आम्ही सगळेजण मिळून जेवायला बसलो. सगळ्यांनी बघितला कपडे कसे कसे आहेत ते. आता जेवायला बसले आणि ह्यांनी जाणार शेतात सगळेजण तिघेजण, आणि आम्ही आहे अजून घरी. सो चला जेवूया पटपट.
देईन तुला एक.
तर आता आम्ही सगळेजण बसलो आहे जेवायला. आणि बघा गुलाबजामुन पण आहे सगळ्यांना स्वीट शेवटी, आणि मेन कढी पण आहे, आणि इकडं आहे तुकडे.
कढी पण आहे, कढी.
चला इकडे पप्पा बसले जेवायला. हे आहेत नाना आणि ह्यांनीच हे आपलं घर सगळं बांधले. हे जे घर बांधलेलं दिसते ते ह्यांनी बांधले बघा. शेतात आले जाऊन.
है ना, शेतातनं भाजी घेऊन आले आणि बघून आले.
शेतातलं भाजीपाला.
चला, तिला घेऊन आला काय केलं, बघून आला, शेत दाखवलं. गाईज, तर इथपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद सगळ्यांना. Thank you so much. Love you, love you guys. आणि गाईज, आता वाजल्यात 12 आणि मी 12 वाजता एंड करतोय, कारण की दिवसभराचं आज एक स्पेशल गोष्ट झाल्या, ते हो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये नाही, ते तुम्हाला उद्याच्याच ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. आणि आमची शॉपिंग कशी सगळी वाटली आणि सगळी फॅमिली मिळून तुम्हाला दाखवलं. चला, ब्लॉगचा एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.